कवीने संसारात अडकू नये असं का म्हटलं कुशल बद्रिकेने पत्नीसोबत व्हिडिओ शेअर करत? चला हवा येऊ द्या ह्या विनोदी कार्यक्रमाने बराच काळ प्रेक्षकांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमातील श्रेया बुगडे, भाऊ कदम, निलेश साबळे, कुशल बद्रिके यांनी आपल्या हटके अंदाजाने प्रेक्षकांना खळखळून हसवले. या शोने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरीही हे कलाकार इतर कलाकृतींच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसतात. आता अभिनेता कुशल बद्रिकेने सोशल मीडियावर एक मजेशीर व्हिडिओ शेअर केला आहे. कुशल बद्रिकेने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तो त्याच्या पत्नीला त्याने लिहिलेली कविता वाचून दाखवत आहे. व्हिडिओ शेअर करत कुशलने आपल्या कॅप्शनमध्ये लिहिलं, आज महाराष्ट्राने एक कवी गमावला. कवीने संसारात अडकू नये. संसार म्हणजे तडजोड, म्हणजे स्वतःच्या अपेक्षांना तडा आणि बायकोला उलट बोलतात की तिच्या पायातला जोडा. अरे संसार संसार तडाजोडा आहे केला, पुढे कवी मेला. बायको म्हणते this is poetic justice. कुशलने हा व्हिडिओ जो शेअर केला आहे त्याच्यावर त्यांचे सहकलाकार सुद्धा रिॲक्शन देताना बघायला मिळत आहेत. श्रेया बुगडेने ह्याच्यावरती रिॲक्ट करताना लिहिलं, मी तुझे आभार कसे मानू, आणि कुशल बद्रिकेला टॅग करत लिहिलं, तू याच पात्र आहेस. ह्याच्यावर चाहत्याने सुद्धा आपली रिॲक्शन दिली आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे ह्या व्हिडिओवर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.